आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अश्विनी रुग्णालय येथे नवीन वन पॉईंट फाय टी एम आर आय चे व नूतनीकरण केलेल्या गॅस्ट्रो अँट्रोलॉजी आय सीयू जी ई आय सीयू चे उद्घाटन चेअरमन बिपिनभाई पटेल यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले यावेळी रुग्णालयातील संचालक सदस्य मंडळ तज्ज्ञ डॉक्टर्स अधिकारी व कर्मचारी वर्ग आणि मान्यवर उपस्थित होते यावेळी डॉक्टर सुजित जहागीरदार आणि डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली अश्विनी हॉस्पिटलमध्ये नवीन एम आर आय चे उद्घाटन झालेले वन पॉइंट फाईव्ह टेस्टला या एम आर आय चे वैशिष्ट्य असे आहे की याच्यामध्ये एक डेडिकेटेड कार्डॅक सॉफ्टवेअर आहे म्हणजे हृदयाच्या विविध आजारांचे याच्यामध्ये निदान करता येते त्याची तीव्रता संपूत आहे आजवर सोलापूरमध्ये बरेच एम आर आय आहेत पण याच्यामध्ये हृदयरोगाविषयी तपासणी असण्याचे कुठलेही सॉफ्टवेअर नाही ते आज, हो आज, आज आश्विनीमध्ये उपलब्ध झाले याच्यामुळे बऱ्याच लोकांना हार्ट अटॅकच्या पेशंटना कार्डिओमॅपॅथीच्या पेशंट असलेल्या रुग्णांना व जन्मजात हृदय रोग असलेल्या सर्व रुग्णांना याचा फायदा होतो पोटाचे आजार हे खूप प्रकारचे असतात पोटदुखी उलट्या जुलाब रक्ताची उलटी आतडीला होल पडणे जॉनडेस यकृत्याचे आजार पॅनक्रियाचे आजार असे बरेचसे जे सिरियस आजार असतात ते औषधांनी बरे होतात पण काही रुग्णांना ऑपरेशनची जरूर पडू शकते बऱ्याच हॉस्पिटलमध्ये मेडिकल आयसीयू असतो सर्जिकल आयसीयू असतं हा आमच्याकडे एक युनिक कन्सेप्ट आम्ही तयार केलेला आहे की एकाच आयसीयू मध्ये मेडिकल सर्जिकल व सर्जिकल पेशंट आम्ही एकाच ठिकाणी मॅनेज करू शकतो त्यामुळे पेशंटला जास्त चांगलं ट्रीटमेंट व योग्य सुविधा मिळू शकतात असा हा आम्ही गॅस्ट्रो आयसीयू तयार केलेला आहे माझ्यावर माझ्या सहकारी डॉक्टर विनीत वाकडे हे सर्जिकल गॅस्ट्रेनिस्ट आहेत असे आम्ही दोन डॉक्टर मिळून ह्या आयसीयूत रुजू आहोत आणि पेशंटला जे एकदम ऍडव्हान्स सायंटिफिक ट्रीटमेंट आम्ही द्यायची ते तयारी केली हा आयसीयू अकरा बेडचा आहे आणि सगळ्या सुविधांनी तो फॅसिलिटीने तो भरलेला आहे जसे व्हेंटिलेटर्स इन्फ्युजन पंप्स मॉनिटर्स आणि सेंट्रलाइज्ड एसी असा हा आयसीयू आपण तयार केला सोलापुरात कोणत्याही लोकेशन वर एन ए प्लॉट बुक करा दे पण फक्त चार लाखात एक हजार स्क्वेअर फीट कलेक्टर एन ए प्लॉट लेआउट मंजूर लाईट रस्ते पाणी ड्रेनेज ची उत्तम सोय प्रत्येक प्लॉट चा सा सात बारा उतारा कर्जाची सोय उपलब्ध सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन अधिक माहितीसाठी आजच फोन करा एक्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे सन डेव्हलपर्स नात व्यवहारापलीकडचं